हॅलो गाईस, कसे तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी ब्लॉग स्टार्ट स्टार्ट नव्हता केला, हा पोस्ट शूट आहे, म्हणजे आमचं दर्शन झाल्यानंतर शूट आहे. तर मी ब्लॉग स्टार्ट केलाच नव्हता. मी पूर्ण आम्ही ट्रॅव्हल पूर्ण करून आलो, तर खूप कठीण परिश्रम घेऊन आलो आज. तर तुम्हाला इकडचं वातावरण बघून समजलं असेल, आपण आलो लालबागला. तर लालबागच्या दर्शन, तर सीन असा आहे की तुम्हाला सुरुवात सांगतो. तर आपण पास बनवला होता, आपला सुरेश बाला मामा होता, त्यांच्याकडून पास बनवला होता. तर पास भरला आपला, त्यानंतर आपल्याला समजलं की पास बंद झालाय. आता बंद कारण की पब्लिक खूप यायला लागले, त्यामुळे पा पासचं पूर्ण बंद केलं. तर ते झाला, आम्ही निघालो, आपली सगळी आपली बंधूच आपण निघालो. आपल्या गाडीचं टायरच पंक्चर बनवलं. आता काय करायचं एवढं रात्री आपल्याला कोण गाडी देईल, काय करायचा हे प्रश्न. मनात अशी शंका यायला लागली की लालबागच्या राजाला आपला दर्शन द्यायचं नसेल यावर्षी, त्यामुळे जरा उदास झालो. तर असं काय झाला, तर आपण एक आयडिया केली की आपण ओला करून जाऊया.
सर्वेश अनुज गेला बोललास ना, योगा सर्वेश इथंच आहे.
तर ओला करून आलो इकडे. तर आपल्याला दर्शन कसं घ्यायचं, दर्शन कसं घ्यायचं, कारण की आता लाईनीमध्ये लागायला पण कुठून कुठून कसं काय जायचं ते पण प्रश्न होता.
आणि घेतलंच तुम्ही कोणाला
तर लास्ट इयर जसं आपण आलतो, आपला संचालक दादा त्याने आपल्याला दर्शन दिलता. तर लकीली त्याने दहा दिवस म्हणजे किती पाच सहा दिवस कॉल नाही उचलला, तो बिझी होता बिचारा. पण जेव्हा आपण गेट जाऊन आलो नेमकी तेव्हाच त्याने कॉल उचलला.
नशीब होत.
नशीब नशीब म्हणजे बघा किती आपलं, हा राजाची इच्छा, शेवटी त्याचीच इच्छा आहे गाईज.
राजाची इच्छा, राजाची इच्छा.
तर चला तुम्ही आता ब्लॉग कंटिन्यू करा. तर मंडळी आता आपण आतमध्ये तर आलोय, एवढी आपली पब्लिक आहे, आपण आलो.
त्याने मला थांबवायला पाहिजे.
तर आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तर इथून आपली हाय लाईन बघूया कसं काय होत आहे. नशीब आपल्या टायमवर दादांनी फोन उचलला.
बोलू आपण नंतर.
येस येस नंतर. तर मंडळी आपण घुसलो आतमध्ये.
मला ढकलले
आठ जण सांगितलं, बारा जण आहेत.
पूर्ण मंडळी असली काय, मंडळी आली मंडळी. तर मंडळी फायनली आपण मूर्ती जवळ आलेलो आहोत. आपल्याला मूर्ती दिसत आहे. कमीत कमी पंधरा मिनिटं पंधरा मिनिटामध्ये आलो. वेदांतांची कृपा नेहमीप्रमाणे. आपण लेटर सुद्धा आणलेला आपला बाळ्यामामांचा, पण सध्या लेटर वगैरे बंद केलंय. आपला यश बंधू आहे, कुठे गेला यश बंधू? यो इथं यश बंधू आहे, त्यांनी लेटर आणलेला, पण लेटर तर काय होत नाही आपलं काम.
पण आपला जुगाडच काम आला.
यस, जुगाडच काम आला. असं आपली पब्लिक आहे इकडे. हा
ब्लॉग मध्ये कधी घेतच नाही.
तुम्हाला बी जेत आहे भाई. तर मंडळी फायनली आपण पोहोचलो आपला पंधरा मिनिटात.
आभार दाखव ना, आभार आभार दाखव ना, आभार दाखव. अंबानी.
तर आता इथे गर्दी आता सहन करायला लागेल. तिथं दोन तास थांबलं तरी प्रॉब्लेम नाही काहीच, कारण की इथपर्यंत आपण पंधरा मिनिटात आलो, जी आपली इच्छा होती. फुलोन लाटा गाईस, फुलोन लाटा, ओनली लाटा, फुलांच्या लाटा, कसं लाटा लाटा.
इथं गणपती आहे, गणपती आपला Lalbaugcha raja. थोडा सण करू आता, काय विषय नाही. मंडळी, इथे गेल्या वर्षी खूप कमी गर्दी होती, आता जास्तच आहे. कैसा लग रहा है दोस्त?
बहुत मजा आ रहा है, बहुत मजा आ रहा है. गार्डन गार्डन हो गया दिल पूरा. वादियों में आ गया हूँ.
ऐसा आरामात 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 भाई. बघा, हे तासन तास लाईनीमध्ये थांबून आल्यात. हे डिझर्व करतात गाईज दर्शन एवढं घेणं.
असं असं
आणि हे पण खूप तासन तास थांबून आलेत लाईनीमध्ये. आपण शॉर्टकट आलाय.
आम्ही नाही डिझर्व करत, आम्ही असं चाललोय.
येस, पण पण देवावर प्रेम आहे गाईज, देवावर प्रेम आहे. पण आता हा आता आपल्या ओळखीचा थोडा फायदा केला पाहिजे. कैसा लग रहा है आपको?
मजा नाही, फुल ऑन एन्जॉय, मतलब मजा आ रही है, ज्यादा मजा आ रही है.
वाइब वाइब तो आ रहा है, वाइब तो आ रहा है.
स्ट्रगल तो चाहिए.
भांगर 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 काय कंटेंट छाप रहा है भाई, कंटेंट.
कंटेंट आहे भाई, हट या कंटेंट आहे. व्हीआयपी नाही, आयपी दर्शन आहे. व्हीआयपी दुसरीकडून आहे भाई.
हा
एवढा स्ट्रगल तर करणंच आहे. इथून एवढा पंधरा मिनिटं झालं, मग एवढं स्ट्रगल भाई.
बरोबर आहे, लोक बारा बारा तास थांबतात. आपण हा ठीक आहे भाई, अर्धा तास पण चालेल.
बरोबर आहे, बरोबर दहा मिनिटाचं स्ट्रगल करू. नाही, माझं तर म्हणणं माझं तर म्हणणं दोन तास.
तुझं काय म्हणणं आहे?
गणपती बाप्पा. आया मैं वहां से था, दो घंटा.
कितना घंटा हो गया? कितना घंटा हो गया? दो घंटा हो गया. इधर
इधर से इधर आया तो मैं उधर से दो मिनट में.
भाई ढकला लागते यार, चल ना ढकलायला लावा.
धन्य होतो जो तुला ओवाळतो, वर्षभर तू आम्हा सांभाळतो. दहा दिवसांची सेवा घडायला थोर भाग्य मी आमुचे मानतो. माझा राजा
फायनली पोहोचलो काय.
जगण्याची आस इथे जागते, तुझ्या चरणी सुख खरे नांदते. धन्य होतो हा जीव त्या क्षणी, पुण्य जन्मभराचे लाभते. दिमाख ऐसा निराळा, शान ही तुझी रे न्यारी, उधळत गुलाला भाळी, रंगली गणेश नगरी. ढोल ताशाचा नाद
एक नंबर गाईज.
आला रे Lalbaugcha raja, ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे Lalbaugcha raja. अरे ही शान कुणाची, लालबागच्या राजाची. अरे ही शान कुणाची, लालबागच्या राजाची. ढोल ताशाचा नाद निनादला, आला रे Lalbaugcha raja.
तर मंडळी, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे. एक नंबर दर्शन. आपण अपेक्षा पण नव्हती केली असं दर्शन भेटला, कारण की आपण पास सुद्धा आणलेला, पण पासचं काय इथे झाला नाही, कारण की पोलीस स्टेशन पण बंद होतं आणि पास पण बंद केलं असं बहुतेक बोलतात. तर आपण फटाफट आपले जे दादा आहेत, संजोग दादा, त्याने आपला लावला, वेदांत भाईने फोन केला तर नशिबाने ते उचलत पण नव्हते, म्हणजे बिझी होते कामामध्ये आणि टायमावर इथं आल्यावरच उचलला. तर देवाची इच्छा, लालबागच्या राजाची इच्छा असेल तर काहीच नाही. वो बुलाता है, अगर बुलाना होगा तो कैसे बुलाता है, नहीं बुलाना रहेगा तो अब इधर इधर से आके फिर से चले जाओगे, ऐसा विषय है. लेकिन किसको भेजता ना रिटर्न हो, जो खरा इच्छा नाही येतो, भावना नाही येतो, त्याला दर्शन देतोच देव, असा काय विषय आहे. तर याचा फर्स्ट टाइम Charan darshan होता, कसं वाटलं भाई?
भारी वाटला, एक नंबर. मनापासून असं वाटतं स्वर्गात आलोय देवाला भेटायला.
पण कसं आहे, एक सेकंडच भेटतात तिकडं, पण जे लाईन थांबून येतात त्यांना ते खरं डिझर्व करतात, कारण की तेवढ्या लाईनीमध्ये थांबून एवढं दर्शन करतात तर त्यांना ते डिझर्व करते. ते आपण काय पंधरा सेकंडमध्ये आलो, पंधरा मिनिटामध्ये आलो, दर्शन केला झाला, पण एक सेकंडच भेटतो तिकडे सगळ्यांना. तर इच्छा पण मागता येत नाही, तर ते जरा त्यांचं पण बरोबर आहे, एवढ्या पब्लिकला मॅनेज करणं खूप हार्ड काम आहे. तर आता लाईन चालले आणि आपली पब्लिक मागं राहिले, त्यामुळे आपण थांबलो इकडे. आपणच दोघं पुढं आलो, धक्काबुक्कीमध्ये कधी पुढं आलो समजलंच नाही. आता पब्लिक येईल आपली, तेव्हा आपण निघू इकडनं. जरा बसलोय मस्त की इथं फुर्सतमध्ये. ही जाणारी लाईन आहे आणि ती येणारी लाईन आहे, तासांमध्ये थांबून थांबून. तर आपण पब्लिकसाठी थांबलो. आपल्या नवीन नवीन पोरं पण आले आपल्याबरोबर यावर्षी. सीन असं झालं की आपण लेटर बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये सहा जणांचीच परमिशन घेतलेली आणि आपण इथे सांगितलेलं की आम्ही सहा जण येणार आहोत, पण अचानक आपली पब्लिक वाढली, आपण डायरेक्ट झालो बारा जण आणि बारा जणांना प्रॉपर दर्शन झालं आता मस्तपैकी, सगळे खुश असतील. तर आता बघूया सगळ्यांना विचारू,
देवाची इच्छा होती दर्शन होऊ दे.
देवाची इच्छा गाईज. तर आता आपण विचारू सगळ्यांना कसं वाटतं ते. आता बसलोय आपण, तुम्हाला आल्यावरच भेटतो ते. शिक्का काय शिक्का, आपला राजाचा शिक्का मम्मीला जरा दिल्यावर आपला पॉझिटिव्ह एनर्जी गाईज. शिक्का, इस सिक्के में बहुत पॉवर है. तर आ, आ, श्रद्धा श्रद्धा पाहिजे तर तुमचं दर्शन कसं पण होईल.
व्ही I P वगैरे काय नसतं, इच्छा असेल तर दर्शन होईलच.
तर अजून एक उदाहरण आपल्याकडं, हा सत्यम, हा एकटा आला होता एकटा ट्रेनमध्ये.
एकटा आलेलो आणि मला ऋषीदादा गावला.
हा लक्कीले लक्कीले
हा लकी बाप्पा इन- हा, म्हणजे एकटा आलतो दर्शन घ्यायला. ऋषीदादा भेटला, ऋषीदादा बोलला चल माझ्यासोबत आपण दर्शन करू. नंतर हे लोक सगळे आले आणि मस्त दर्शन झालं चांगलं.
म्हणजे हा वेगळ्या लाईनीमध्ये लागलेला आणि हे चाललेले, तर नेमकी ज्याने उडी मारली नाही त्याला याला ते दिसलंय. तर मग किती म्हणजे कुठून काय कसं काय, तर शेवटी त्याचीच इच्छा आहे आणि त्याचं दर्शन झाला. तर बाकी सर्व आहेत सगळी सगळी एकत्र. तर आता जरा अजून दर्शन आपण करू गणपतींचं.
चप्पल नाही, चप्पल तिकडे काढले.
चप्पलच गायब झालेले. आम्हाला वाटलं होतं की आमचं दर्शन होईल, पण आता आमच्या राजाच्या मुळे आमचं दर्शन झालं.
अनुज आणि यश. हे नवीन चप्पल आहे माझी.
येस येस, लिंबू पाणी पितात गाईस, लिंबू पाणी, लिंबू पाणी गाईस. कसं वाटतं दर्शन करून?
जाम बरं वाटते. दोन वर्ष लगातार Charan darshan केले भाई, देवाची इच्छा.
पहिला तर काय होप्सच सोडलेले आहेत, स्टार्टिंग पासून आपली वाट लागलेली पंक्चर.
भेटला तर भेटला, नाही भेटला तर वेदन आम्ही लोक डायरेक्ट बोललेलो, डायरेक्ट जाऊ चिंतामणी करू, हे करू, गप येऊ.
डायरेक्ट चिंतामणी करायचा, बाकी सगळे करायचे गणपती.
पण नशिबाने भेटला.
शेवटी त्याची इच्छा.
झाले बाई, राजाची इच्छा पूर्ण, तर आता सगळे करायचे का नाही?
करूला करूला भाई करूला.
माझं तर माझं कन्फर्म नव्हतं, पण तरी मला यायला भेटलं सर्व माझ्या दादामुळं.
हा
आयडी घरी विसरलोय.
मंडळाचा माणूस. ए बाळा बोल, ए
मला मला सरकीच नाही.
फोटो फोटो काढू, दर्शन कर.
पुढं पुढं जा ना, जास्ती बोलतोस का? गणेश चतुर्थीला हनुमान जयंती होईल. पुढं हो.
तर रांगोली बघा, रांगोली एकदम रांगोली बघा डिट्ट. तर म्हटलं आता आपण चाललोय मुंबईच्या राजाला, म्हणजे आपला गणेश गल्लीचा गणपती. तर तिकडेच जाणार आहोत आपण, कारण की चिंतामणीला खूप गर्दी असं समजलंय आणि आपल्याला घरी लवकर पोहोचायचं आहे. कारण की तुम्हाला माहित असेल तर तुम्ही हा याच्या आधी किंवा याच्या नंतर ब्लॉग बघितला असेल दगडूशेठचा आपला, याच्या आधी बघितला असेल किंवा नंतर पोस्ट होईल ते काय माहित आता कसं काय होतं, माझ्या एडिटरवर डिपेंड आहे. तर आम्ही कालच गेलो होतो आणि काल सुट्टी घेतली जॉबला ऑलरेडी, आणि प्लस आज सुट्टी नाही घेऊ शकत, आम्हाला पटापट जायचं आहे कामाला आणि याला पण परत जायचं आहे. हा आता झोपलाच नाही, डायरेक्ट आलाय, म्हणजे आला डायरेक्ट कॉलवर गेला, म्हणजे आपला बँच होता तो भाऊ, ते कॉलवर गेला, तिथून डायरेक्ट इथं आला, झोपला नाही भाई फुल. तर आता आपण जाऊया गणेश गल्लीच्या गणपतीला, तिकडून मग बहुतेक घरी जाऊ किंवा परेलचा राजा बघू कसं काय ते तुम्हाला सांगतो काय होतं ते. आपल्याला मेन लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायचं होतं, ते झालंय, बरं वाटलं जरा, गेल्या वर्षीसारखं प्रॉपर झालं. आणि आपला यश बंधू पण आला, त्याची पण इच्छा पूर्ण झाली. बिचारा नाराज होता, मी पण नाराजच होतो, पण झाला दर्शन मस्त. तर चला आता जाऊया, दाखवतो कसं काय होतंय. Only Campa guys, Campa sponsor by Campa. तर मंडळी आता आपण आलो आपल्या मुंबईच्या राजाला, म्हणजे गणेश गल्लीचा राजा. तर मस्त काय खाली खाली एकदम गर्दी नाही नशीब. तर हा इथे वीस रुपयाचा पास घेऊन आहे, पण कशाला नाही गर्दीच नाही तर कशाला खर्च करायचा. गणपती बाप्पा आहे ना, सब करेंगे भाई. चलो चलो चलो. मसाज मसाज लालबागला जमून आले इतर पायाची मसाज.
हा, पाय दुखल्यावर डायरेक्ट मसाज करा.
हा लालबागला पाय दुखले इकडे मसाज कर.
पाय दुखला का डायरेक्ट मसाज.
असं डेकोरेशन काय मस्त, तिरुपती बालाजी आणि आपले नंदी, एक नंबर वाटतं. खूप मोठा आहे, तुम्हाला व्हिडिओ मध्ये छोटा दिसत असेल. व्ह्यू बघा गाईस, व्ह्यू.
मध्ये एकाने घेतलाय फ्लोअर, बघ बनवतो काय मध्ये एकाने फ्लोअर घेतलाय बनवते कसं.
तर मंडळी हा आपला मुंबईचा राजा, एकदम जुन्या लुकमध्ये.
तर मंडळी हा आहे आपला पुतण्या. तर हा पण आपल्याला अ- अचानक भेटला. अचानक म्हणजे आपण दर्शन करून निघालो आणि हा भेटला. तर अं, याला पण दर्शन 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 करत होता. तर येस, तर यांचा पण नशीब, याचा पण नशीब होता, हे आम्हाला भेटला अचानक.
मला पाच मिनिटात दर्शन.
तर मग आम्ही जसं आलतो तसं याला सांगितलं की तू असं असं जा, तर त्याला पण दर्शन भेटला. तर कसं आहे, देवाची इच्छा असते तर आपण बरोबर येतो. तर तसं याचं झाला एक नंबर. तर आता आपण इथं परत भेटलो. तर म्हटलं आता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे मस्त की मुंबईच्या राजाचं. तर पोरं घसरलेले आता वडापावर, सब लोक घसरे वडापाव आहे. दादाच्या चविष्ट हाताचा वडापाव आहे, बघू शकता. दादाच्या तोंड तोंडावर स्माईल नाही पण चव हाताला आहे आणि सगळे खातात मस्त की घसरलेत. तर आता आपण डायरेक्ट निघणार आहोत घरी, कारण की आपल्याला सगळ्यांना कामाला वगैरे जायचं, कामाला.
काम इम्पॉर्टंट आहे.
येस येस, त्यामुळे आता थांब- जास्त फिरू शकत नाही, थांबू शकत नाही, दुकान उघडायचं आहे. चला गाईज, तुम्हाला भेटतो जरा नाश्ता वगैरे करून गाडीमध्येच. बाकी तुला कसं वाटलं भाऊ?
मस्त, एक नंबर. भाऊची कृपा.
कोणची?
भाऊची.
संजोग काम कर, ओनली संजोग काम कर, संजोग काम कर, ओनली संजोग काम कर. तर म्हणजे आताच आपण वडा वगैरे खाला. तर आपला आता पुतण्या राज आणि आपला भाऊ यश तर एकसाथ जातील घरी आता इकडून, आणि आपण वेगळ्या गाडीत जाऊ. बाय बाय गाईज, आपण आपला एक बंधू स्कूटीवर जाणार आहे. तर bye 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 guys, चलो गाईज. तर मंडळी अशा रीतीने आपण निघलो आपल्या घरच्या परतीच्या प्रवासाला, आणि आपण केले डायरेक्ट मोठी इको, इको बोलतात नाही, इको जर इकोच. आणि मी शेवटच्या सीटवर बसलो एकदम एंड मोमेंटला.
मुंबईची
बाकी सगळे आपले यश गोविंदा पताका इकडे पूर्ण आपले सगळे बंधूच,
पॉवर, मुंबईची पॉवर म्हणजे eco.
Only eco, only eco. तर मंडळी असंच होतं आमच्या आजची नाईट, आमच्या अपेक्षेच्या खूप बाहेर झालं. म्हणजे स्टार्टिंगला स्टार्टिंगला तसे इशारे होते की आम्हाला वाटलं की आज काय होणार नाही आपलं दर्शन, ते गाडीचं पंक्चर होणार, परत आम्हाला लेट होणार, आणि परत आपली जी अर्टिगा येणार होती दुसरी पाचची ती पण कुठेतरी फसली, त्याच्यामुळे आपलं खूप प्रॉब्लेम होत होता. पण आपण आलो, देव आपली परीक्षा घेत होता की तू येतोस का बघतो, आणि आपण आलो आणि आपल्याला दर्शन पण दिला. सो एक्झाम होती आपली, ती एक्झाम होती, असंच आपण बघू. तर मस्त दर्शन झालं आपलं लालबागच्या राजाचं. जे बघायचं होतं ते बघितलं आपण. उद्या चिंतामणीचं दर्शन राहिलं, पण कारण की आपल्याला आता जायचं आहे, पोरांना जॉबला जायचं आहे, परत कामं वगैरे परत ते पण बघायला पाहिजे. सो आपण निघालोय. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी सपोर्ट करा तुमच्या भावाला. मला गणपती बाप्पा मोरया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. टाटा, बाय बाय. गणपती बाप्पा.
मोरया.
गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.